काही वर्षांपूर्वी अंबड येथे रिपाई पदाधिकाऱ्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणात अंकुश शेवाळे या संशयिताला पोलिसांनी नऊ सप्टेंबर रोजी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. चार दिवसांपासून पोलिसांच्या ताब्यात असलेल्या अंकुश शेवाळेला मारहाण होत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. अंकुश शेवाळे याला मारहाण होत असल्याने त्याला तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात आणण्यात आले आहे. यावेळी संशयित अंकुश शेवाळे याला चौकशी दरम्यान पोलिसांकडूनच मारहाण असल्याचा आरोप केला आहे. आतापर्यंत एकही केस दाखल नसलेल्या अंकुश शेवाळे याला राजकीय दबावापोटी विनाकारण या गोळीबार प्रकरणात बदनाम करत असल्याचा आरोपही आरोपीच्या बहिणीने केला.
आमचा आरोप असा दादा, माझा भाऊ जो आहे त्याला नऊ तारखेला डायरेक्ट पोलीस स्टेशनला सकाळी घेऊन गेले. आम्ही तिथे पोहोचलो, आम्हाला ना घरी काही सांगितलं. तिथे गेल्यानंतर आम्ही संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत थांबलो. लिटरली गयावया करत होतो पोलिसांसमोर की काय झालं आम्हाला ॲटलिस्ट ते तरी सांगा. ते बोलले की नंतर सांगू, नंतर सांगू. मग नंतर हळूहळू इकडून तिकडून आम्हाला काहीतरी समजत गेलं आणि त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच वेळा भेटण्याचा प्रयत्न केला तर ते तर भेटू दिलंच नाही. फॅमिली ब्लड रिलेशनमध्ये त्याची बहीण आहे, वाईफ आहे, तरी पण नाही भेटू दिलं. तरी पण आम्ही कसं तरी त्याला जेव्हा चेकअपला किंवा कुठल्या तरी वेने आम्ही भेटल्यानंतर त्याला मी त्याला विच म्हणजे जेव्हा मला चान्स मिळेल तेव्हा मी त्याला विचारलं की तुला मारहाण झाली का, तर लिटरली तो रडायला लागला की हो मारहाण झालेली आहे. आणि जे काही गोष्टी घडलेल्या नाही आहे त्या फक्त वरून राजकीय काहीतरी दबाव असल्यामुळे कोणाच्या तरी नावं घेऊन त्यांना पण अडकवायचं आणि याची स्वतःची पण चुकी नाही तरी याला अडकवायचं, हा सगळा प्रयत्न आहे. आणि परत ते झाल्यानंतर आम्हाला वाटलं की आता ठीक आहे, आपला काही गुन्हा नाहीच आहे, तर हे कधीतरी सॉर्ट आउट होणार. आम्ही कोर्टाच्या नियमानुसार ठीक आहे, पी सी काय आम्हाला ॲक्च्युली हे शब्द पण नाही माहिती, पी सी काय असते, ठीक आहे ती पंधरा तारखेला आहे, ते मिटेल हे ते या हिशोबाने ठीक आहे. आता आपल्याला कायद्याला सहकार्य करणं हे आपल्या हातात आहे म्हणून आम्ही केलं. पण काल रात्री जेव्हा आम्हाला समजलं त्याला वरून एवढा प्रेशर, कारण त्याची आज कोर्टात उभा राहण्याची तारीख होती. आम्ही याच भावनेने सगळे होतो की आज त्याला आम्ही घरी घेऊन जाऊ. पण काल रात्री त्याला एवढं मारण्यात आलं, एवढं प्रेशर देण्यात आलं की तू राजकीय काही आमचे एक नेते आहे, आमचे नगरसेवक, त्यांचं नाव घे, त्यांच्या मुलाचं घे, परत नाही तर मग तुझे खूप आम्ही काहीतरी कागद रंगवू. अहो इंजिनियर मुलगा तो काय केलं करणार आहे, तो त्याचा सकाळी डब्बा घेतो, कंपनीत जातो ऑफिसला, तिथून घरी येतो, हा त्याचा दोष झाला का? आणि सगळ्यात महत्वाचं, मी एक हाऊसवाईफ आहे, माझा नवरा काम करतो, भावाची तिथे तारीख असल्यामुळे आम्ही आज सकाळी तिथे गेलो. माझ्या आईवडिलांना बीपी शुगरचा त्रास, त्यांना मी घेऊन नाही येऊ शकली. मी एक जवळची घरातली व्यक्ती, ही बिचारी तीस वर्षाची बाई, ती काय कोर्टात येऊन बोलणार आहे, म्हणून माझा नवरा आणि मी आली. तर तिथे समोरचे जे होते त्यांनी माझ्या नवऱ्याला आणि मला शिवीगाळ द्यायला सुरुवात केली. ते बोलले की मी म्हटलं दादा, मी सभ्य भाषेत बोलली, दादा तुमचा संबंध नाहीये. तर ते बोलले की नाही नाही नाही, काय अश्लील भाषेत आणि तुमचे तंगडे तोडून घरी येऊन तुम्हाला बघू, हे भाषा त्यांनी माझ्याशी वापरली. ते फिर्यादी होते, त्यांचं नाव मला माहित नाही, पण ह्या केसमध्ये ते फिर्यादी म्हटले.
दरम्यान पोलिसांकडून मला वारंवार चौकशीसाठी दबाव असल्याचे संशयित आरोपी अंकुश शेवाळे यांनी वैद्यकीय तपासादरम्यान सांगितले आहे.
प्रेशराईज केलं मला खूप प्रेशराईज केलं अरे तुम्ही बाजूला सरका, बाजूला काम करू द्या आमचं. प्रेशराईज केलं जातंय मला. दोन दोन वेळा स्टेटमेंट घेतो माझे.
काय प्रकरण, काय प्रकरण नेमके?
मारा
अडकवतो काय प्रयत्न तुझा? साहेब, बाजूला काय?
बाजूला ये ना, तो डॉक्टर आहे ना.
काय काय परिस्थिती, काय काय बोलशील?
सुरुवातीला वेगळं स्टेटमेंट घेतलं, नंतर वेगळं. मलाच कळत नाही काय चालू आहे.
काय स्टेटमेंट स्टेटमेंट काय?
काय प्रेशराईज काय केलं जातं?
कोण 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 प्रेशर करताय?
बाजूला या, विनंती करतो मला, बाजूला या, आम्हाला काम करू द्या.
करू द्या ना सर.
मारा मला.
मारताय सर.
कोण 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 करतोय पण मारहाण?
हे बघा सर, हे बघा, खोटं नाही बोलत सर.
मला
सर का बाजूला
एक दोन मिनिटं या सर का
त्यांना त्यांचं काम करू द्या ना.
आहे ना,
पण खूप मारलं त्या दिवशी पण मारलं मला.
हां, तिथं जज साहेबांसमोर सगळं सांगायचं.
चेहरे ओळखतो साहेब, चेहरे मारणाऱ्यांचे.
म्हणजे काय
बोललो मी.
मारणारे तिथंच आहे, तुला मारणारे चेहरा सांग.
मारणार तिथं आहे. तू काय करतोय?
तुम्ही दोन मिनिटं बाकीचे
पोलिसांना दबाव दबावाखाली पण हे करतोय तू. ते आपले सेवक आहे.
मला खूप मारलं कंटिन्यू, दोन तीन तास मारलं. काल पण मारलं मला कंटिन्यू, खूप मारलं. मी त्यांना सांगतोय मला माझी तब्येत
आणि काय सांगत होते ते?
नाव घ्यायला लावत होते कोणा कोणा तुमचं नाव घ्यायला सांगत होते, दीपकचं नाव घ्यायला, नाव घे, नाव घे.
कोणा कोणाचे?
मी त्यांना स्टेटमेंट दिलं तरी परत स्टेटमेंट द्यायला दुसरं
काय सांग? हो हो, काय
दोन वेळा स्टेटमेंट घ्यायला.
काय
चला बाकी
चेहरे लक्षात ठेव मारणाऱ्यांचे चेहरे. बोलायचं तुला जज साहेबांसमोर बोलायचं तुला.
जज समोर बोला. चला.
हे काही इथं मोगलाई नाही लागलेले, लोकशाहीचे राज्य आहे.
नाही विचारलं तर.
माझे स्टेटमेंट नोंदवून घेण्यासाठी हे प्रेशर असल्याचे अंकुश शेवाळे यांनी सांगितले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.